आज सकाळी मांजरवाडी येथे कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक माऊली खंडागळे यांच्या घरासमोर लावलेल्या पिंजऱ्यात एक अंदाजे 2 ते 3 वर्षांची मादी बछडा जेरबंद झाला. ही मादी जेरबंद झाली असता तिच्या बाजूला दोन बिबट्यांनी तिला सोडवण्यासाठी प्रयत्न केल्याचं एक अविश्वसनीय दृश्य आज मांजरवाडीकरांना पाहायला मिळालं. घटनेची माहिती वनरक्षक ज्ञानेश्वर पवार यांना दिली असता जुन्नरचे उपवनसंरक्षक प्रशांत खाडे, जुन्नर वनपरिक्षेत्र अधिकारी प्रदीप चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली आपदा मित्र मास्टर ट्रेनर सुशांत भुजबळ, मांजरवाडीचे पोलीस पाटील सचिन टावरे, ग्रामपंचायत सदस्य उदय खंडागळे, संजय खंडागळे, स्वप्नील खंडागळे, सुखदेव खंडागळे, मांजरवाडीचे उपसरपंच संतोष मोरे, रेस्क्यू टीम सदस्य राम चोपडा, तुषार टेके, सुखदेव खंडागळे, विलास खंडागळे, पप्पू खंडागळे यांनी पिंजरा गाडीमध्ये टाकण्यास मदत केली. हा बिबट्या माणिकडोह बिबट निवारण केंद्र या ठिकाणी नेण्यात आला आहे.
कडेने दोन फिरत होते पहिले.
तिकडे जाऊ, तिकडे जाऊ दे, थांबा, जाऊ.
अण्णा या.
माग
हॅलो.